नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण घरच्या घरी अगदी रेस्टॉरंटमध्ये खातो असे चायनीज नूडल्स बनवू. आज मुलेही शाळेतून लवकर आली होती व मुलांनाही भूक लागली होती, मग काहीतरी खाण्यासाठी पाहत होते. मग म्हटलं चला तर मग आज तुम्हाला चायनीज नूडल्स मुलांनाही करणारच आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करू. त्याच्यासाठी रेसिपी आवडत असेल माझी तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा तर मग हे माझ्याकडे नूडल्स होते. आधीही मी एक नूडल्स केलं होतं, थोडं शिल्लक होतं, मग म्हटलं मुलांसाठी बनवू. त्याच्यासाठी साईडला पातेल्यामध्ये पाणीही गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्येच हे नूडल्स आहेत, हेही मी काढून घेते. बघा पूर्ण ताटामध्ये मी पूर्ण काढून घेतलेले आहे व साईडला पाणीही उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडं मोडून घेते, त्याच्यामुळे काय होतं की स्लाईसही छान अशा म्हणजे जास्त लांब पडत नाहीत व मुलांना खाताही व्यवस्थित येतं. त्यासाठी बघा मी हे मोडूनही घेतलेलं आहे. पाण्यालाही आपले उकळी आली. पाण्यामध्ये मी थोडं तेल व थोडं मीठही घालून घेतलेलं आहे व एक पाच दहा मिनटं असंच हलवून घेणार आहे. जास्त करून पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण हे नूडल्स घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले नूडल्स चिकट होणार नाहीत. बघा आता आपल्या पाण्यालाही चांगले असे खळखळून उकळी आलेले आहे. एक पाच दहा मिनटं मी असेच हे नूडल्स शिजवू देणार आहे. बघा आता आपले नूडल्स शिजलेत की नाही हेही बघायचं बघून घेते, तुमच्याबरोबरही दाखवते. बघा असे जास्त ओढले व तुटले की समजायचे की आपले नूडल्सही चांगले असे शिजलेले आहेत. आणि जास्त करून मी आता गॅसही बंद केलेला आहे. मग जास्त करून मी मुलांना घरच्या घरीच असं म्हणजे देण्याचा प्रयत्न करते. व खूप दिवस झाले मुलेही पाठी लागली होती की मम्मी नूडल्स कर किंवा पास्ता कर. मग म्हटलं आहे नूडल्स तर करून घेते. घरच्या साहित्यामध्येच मी नूडल्स अगदी रेस्टॉरंटसारखं बनवण्याचा प्रयत्न करते. बघा आता नूडल्सही काढून घेतलेले आहेत. ते नूडल्सही मी थोडं गार पाण्याने धुवून घेते, जेणेकरून ते चिकट होणार नाहीत. बघा एक पाच दोन ग्लास पाणी घेऊन मी चांगला असं नूडल्स पूर्ण धुवून पाच मिनटं असं नितळून घेते, जेणेकरून आपलं नूडल्सही चिकट होणार नाहीत. बघा आता आपले मोकळे सळसळीत असे नूडल्सही झालेले आहेत. नूडल्सला मी असेच साईडला ठेवून देते व त्याला थोडं तेलही लावून घेते, जेणेकरून ते ड्राय होणार नाहीत, मऊ असं छान आपले मोकळे सळसळीत असे राहतील. कढईमध्ये कढई मी तेल गरम गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्याच्यासाठी मी tomato sauce, soya sauce, chilli sauce व अर्धा लसणाच्या पाकळ्याही चांगल्याशा किसून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्येच माझ्याकडे जे शिमला मिरची होती तीही मी लांब चिरून, कोबीही चिरून घेतलेला आहे. बघा आता कढईमध्ये मी दोन पळी तेल घालून घेते. तेलही चांगलं असं कढईनं गरम घालून घ्यायचं आहे. आता बघा धूरही चांगला आपलं तेलही जास्त गरम होऊ द्यायचं, ज्यामुळे लसूणही आपला चांगला असा करकरीत असा भाजला जातो आणि जास्त करून लसूण हा करकरीतच भाजून घ्यायचा आहे. बघा आता आपला लसूणही चांगला असा करकरीत भाजलेला आहे. त्याच्यामध्येच मी कोबी व शिमला मिरचीचे जे मी तुकडे करून घेतले होते तेही चिरून घेतले होते तेही घालून घेते. मी जास्त भाज्या वापरत नाही आणि जास्त करून मी घरी माझ्याकडे जे अवेलेबल आहे तेच घालून मुलांना जास्तीत जास्त करून देण्याचा प्रयत्न करते. बघा आता चायनीज पदार्थ मुलांना आवडतात आणि मी बाहेरून काही देत नाही, त्यामुळे माझ्याकडे सॉसही असतातच. त्याच्यामध्ये मी आता tomato sauce, soya sauce, chilli sauce, soya sauce हा थोडा कमी घालायचा आहे, कारण की सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं. माझ्याकडे जे चिली फ्लेक्स होती तेही मी ह्याच्यामध्ये घातलेले आहे. थोडंसंच चवीपुरतं मीठही घालून चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून एकजीव मसाला आपला होतो. बघा आता आपला मसालाही चांगला एकजीव झालेला आहे. त्याच्यामध्येच मी आता हे जे नूडल्स आहेत तेही घालून चांगलं असं परतून घेते. आणि जास्त करून मुलांना बाहेरचं खाण्यास मी नूडल्स तेन देत नाही. त्याच्यामध्ये हाजिनामोटो असतो. हाजिनामोटोने मुलांच्या किडनीवरती त्रास होतो, त्यामुळे जास्तीत जास्त मी बाहेरील नाही खाऊ देत, असंच मी घरीच बनवते. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हीही घरी तुमच्या मुलांसाठी बनवता का कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपला आता नूडल्सही झालेले आहेत. मी गरमागरम मुलांनाही खाण्यासाठी देते. बघा त्याच्यावरती कोबीचं प्रमाणही मी थोडं कमीच वापरते, कारण की पावसाळ्याच्या दिवसात कोबीचं वरती जास्त असं फवारणी केलेली असते. बघा आता आपले रेस्टॉरंटसारखे चायनीज नूडल्स तयार आहेत. चला रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट.